दगडूशेठ गणपती मंदिरात शेषनागाच्या प्रतिकृतीची आकर्षक पुष्प सजावट करण्यात आली आहे शेषनागाच्या कलाकृतीमध्ये विराजमान लाडक्या गणरायाच्या चांदीच्या मूर्तीचे विलोभनीय रूप पाहायला मिळाल्याने भाविक तृप्त झालेत शेषाद्पज जयंतीच्या निमित्ताने फुलांच्या शेषनागांच्या प्रतिकृतींची मंदिरात केलेली आकर्षक आरास आणि गांभाऱ्यात विविध रंगी फुलांच्या शेषनागाच्या कलाकृतीमध्ये विराजमान लाडक्या गणरायाच्या चांदीच्या मूर्तीचे विलोभनीय रूप पाहायला मिळाले श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शेषनागाच्या विविध रंगी फुलांच्या प्रतिकृती साकारून ही सजावट करण्यात आली याच दिवशी श्री गणेशाच्या पाताळातील गणेश जयंती म्हणजेच शेषात्मक गणेश अवतार झाला होता गणेश जयंतीनिमित्त मंदिरात शुक्रवारी ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक पार पडला त्यानंतर पहाटे चार वाजता पंडित कैवल्य कुमार गुरव यांनी स्वराभिषेकातून गडराया चरणी स्वरसेवा अर्पण केली तसेच मंदिरात गणेशयाग सहस्रावर्तने गणेश जाग देखील पार पडला आज शेषात्मक गणेश जन्म हा सोहळा साजरा केला जातोय गणपती बाप्पांचा ज्येष्ठ महिन्यातल्या या शुक्ल चतुर्थीचा विनायक चतुर्थीचा हा अवतार हा पातळातला अवतार समजला जातो आणि याची कथा अशी आहे मृबल पुराणामध्ये जी वर्णन केलेली आहे ब्रह्मदेवाच्या मनातून मायाजर माळाचा राक्षस निर्माण झाला आणि ब्रह्मदेवांनी त्याला नानविध वर दिले आणि त्या वरांनी उन्मत्त होऊन त्यांनी पृथ्वी पाताळ आणि स्वर्गावर विजय मिळवला आणि त्यामुळे जे पाताळाचे जे प्रमुख आहेत भगवान श्री शेष यांनी गणरायांचं स्मरण केलं आणि गणपती बाप्पा त्या शेषाच्या आत्म्यापासून प्रगट झाले म्हणून शेषात्मज गणेश असं या अवताराचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं ह्या दृष्टिकोनातून गणपती बाप्पांनी त्या माया वध केला आणि सर्व देवतांचं मानवाचं आणि शेषाचं पातळातलं राज्य हे पुनर्स्थापित केलं अशी ही या मागची पौराणिक कथा आहे आणि हा गणेशजन्म दगडूशेठ आलोई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गणपत्य संप्रदायानुसार प्रतिवर्षी आपण साजरा करत असतो या त्या दृष्टिकोनातून आत्ता सराभिषेकाचं आयोजन या ठिकाणी पहाटे झालं गणेश आग आहेत अभिषेक पूजा आहेत आणि संध्याकाळी गणेश जागर देखील आहेत कृपया भक्तांनी बाप्पांच्या या मनोहारी दर्शनाचा लाभ घ्यावा